नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आपण पाहताय 2 ते 3 दिवस झालं अगदी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी पाऊस पडतोय. या संदर्भात आपण कृषी अधिकारी संतोष कोले साहेब यांच्याकडे आलो. क्रॉप लॉस कशा प्रकारे करायची किंवा त्याची कशा प्रकारे केलं पाहिजे, सर्वांनी तर पीक विमा भरलाच असेल, त्याची कशा प्रकारे पुढची प्रोसेस करायला पाहिजे, या संदर्भात माहिती घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, बार्शी तालुक्यामध्ये खरीप हंगाम 2024 मध्ये सोयाबीन पिकाची आपल्याकडे 89,000 हेक्टरवर पेरणी झाली होती. उडीद पिकाची 7,300 हेक्टरवर आणि तूर पिकाची 4,100 अशाप्रमाणे जवळपास आपल्याकडे 1,00,000 हेक्टरवर खरीप हंगामामध्ये पेरणी झाली होती. जून आणि जुलैमध्ये चांगल्या प्रकारे पाऊस झाल्यामुळे पीक परिस्थिती अतिशय चांगली होती. परंतु आता 1-2-3 दिवसामध्ये आपल्याकडे बार्शी तालुक्यामध्ये काही महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्या अतिवृष्टीमुळे बऱ्याच पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आपल्याकडे मूग आहे आणि उडीद आहे. उडीद पिकाचं नुकसान दिसून येत आहे. त्याबरोबर सोयाबीन पिकाचं देखील ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी साचलेलं आहे अशा ठिकाणी सोयाबीन पिकाचं देखील नुकसान दिसून येत आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पीक विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांनी ऑनलाईन पोर्टलवर आपल्याला क्रॉप इन्शुरन्स ॲपवर ऑनलाईन पद्धतीने तक्रार नोंदवता येते आपल्याला. शिवाय दुसरा ऑप्शन आहे किसान रक्षक हेल्पलाईन नंबर आहे. किसान रक्षक हेल्पलाईनचा जो नंबर आहे 14447 या नंबरवर देखील तक्रार ऑनलाईन पद्धतीने नोंदवू शकता. तसेच तिसरा पर्याय आहे की जे आपल्या तालुक्याचं विमा कार्यालय आहे जुन्या भोपाळवर रोडला, त्या कार्यालयात देखील आपण ऑफलाईन पद्धतीने एक पानावर तक्रार नोंदवू शकता. परंतु हे तक्रार नोंदवताना महत्त्वाची शेतकऱ्याकडून एक चूक घडते, ती चूक म्हणजे आपण तक्रार नोंदवताना जे कारण नमूद करतोय ते कारण व्यवस्थित नमूद केलं पाहिजे, जेणेकरून आपली तक्रार भविष्यात विमा कंपनीने नाकारताना अडचण येऊ शकते. कारण काय होतं की आपल्याकडे अतिवृष्टी झालेली आहे. आता 4 महसूल मंडळामध्ये आगळगाव आहे, नारी, त्याच्यानंतर पांगरे आहे आणि सुरडे आहे. या 4 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली, परंतु शेतकरी जो पर्याय निवडतात त्या पर्यायामध्ये चुकीचा पर्याय निवडल्यामुळं मग ते विमा कंपनीत आपल्याला रिझन चुकीचं टाकल्यामुळे दावे नाकारतात. त्यामुळे शेतकऱ्याचं कारण खरं असतं, परंतु विमा पोर्टलवर कारण आपण जे क्रॉप इन्शुरन्स ॲप आहे त्यावर कारण चुकीचं निवडल्यामुळे त्यांना ते दावा रिजेक्ट होतो आणि त्यांना विम्यापासून वंचित राहावं लागतं. त्यामुळे ज्या महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली त्यांनी एक्सेस रेनफॉल जे कारण आता बरोबर ते जर तुम्ही ॲप ओपन केलं तर सर्वप्रथम तुम्हाला गेस्ट युजर म्हणून तुम्हाला सिलेक्शन करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकला की OTP येतो. OTP टाकला की तुम्हाला तुमचं क्रॉप लॉस इंटिमेशन म्हणून ऑप्शन आहे, तो निवडला की तुम्हाला पुढे ज्या ठिकाणी तुम्ही भरलाय, बँकेत भरलाय, CA सेंटरला भरलाय किंवा वैयक्तिक भरलाय, असं ऑप्शन निवडायचा आहे आणि तुमचा जो ॲप्लिकेशन ID आहे तो ॲप्लिकेशन टाकायचा आहे. तो त्याच्यानंतर ॲप्लिकेशन टाकल्यानंतर तुमचं विमा ज्या पिकाला भरलेला आहे ते ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला ज्या पिकाचं नुकसान झालेलं आहे, समजा सोयाबीनचं झालं असेल, उडीद पिकाचं झालं असेल, तर तो पर्याय आपल्याला निवडायचा आहे आणि पुढे त्या पिकाचं कारण कशामुळे झालंय, म्हणजे कोणतं रिझन आहे. आता रिझन ते सेंट्रल गव्हर्नमेंटचं ॲप असल्यामुळे त्याच्यामध्ये एक 10 ते 15 कारणं वेगवेगळी दिलेली आहेत. परंतु आपण कारण हे जर अतिवृष्टी झाली असेल तर एक्सेस रेनफॉल म्हणजे 65 मिलीमीटरपेक्षा जास्त ज्या महसूल मंडळामध्ये पाऊस झाला त्यांनी एक्सेस रेनफॉल निवडावं. आणि इतर जे महसूल मंडळ आहेत आपले बाकीचे 7 महसूल मंडळ, त्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली नाही, परंतु अशा ठिकाणी जरी समजा त्यांचे नुकसान झालेलं असेल, ज्या शेतकऱ्यांचं पाणी साठलंय शेतामध्ये, त्यांचं सोयाबीन पूर्ण पीक पाण्यामध्ये आहे, उडीद पीक काढून टाकलेलं आहे आणि त्यांचं तिथं पूर्ण भिजलेलं आहे, अशा परिस्थितीमध्ये जर इतर महसूल मंडळामध्ये जरी नुकसान झालेलं आहे, त्यांनी कारण निवडताना ॲक्सेस रेनफॉल, एक्सेस रेनफॉल न निवडता त्यांनी इनंडेशन हे जर कारण निवडलं तर जेणेकरून त्या शेतकऱ्यांना क्षेत्र जे आपण इनंडेशन म्हणजे काय, जलप्रलय किंवा जलमय क्षेत्र होणं, मग त्याच्यामुळे त्या कारणामुळं ते त्याचा नाकारला जाणार नाही विमा. हे कारण योग्य पद्धतीने निवडून त्याच्यानंतर एक तुमच्या शेताचा फोटो काढायचा आहे, लॉस पर्सेंटेज नमूद करायचा आहे आणि इन्स्टंट म्हणजे ती घटना कधी घडली, समजा अतिवृष्टी कधी झाली 2 सप्टेंबरला, तर ती डेट टाकायची. आणि ही तक्रार नोंदवताना आपल्याला ही तक्रार जी नोंदवायची आहे ती साधारणपणे 72 तासामध्ये, घटना घडल्यापासून 72 तासामध्ये नोंदवायची आहे. आणि ती नोंदवल्यानंतर आपल्याला डॉकेट ID मिळतोय, तो डॉकेट ID आपण जपून ठेवायचा, जेणेकरून आपल्याला भविष्यात त्याची पंचनामा करायला आले किंवा काय सद्यस्थिती आपल्याला ती पाहता येते.
पाहिलं की सरांनी आता चांगल्या प्रकारे मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. सध्या पाऊस चालू आहे किंवा होत आहे, जर तुम्ही 72 तासाच्या आतमध्ये ही सगळी प्रोसेस करून घेतली तर तुम्हाला जो पीक विमा कंपनी जे नाकारण्याचे कारण आहे त्याच्यामध्ये तुम्ही येऊ शकत नाही. तुम्हाला जे त्यांचे लॉस जो आहे, तुमचं जो अनुदान आहे ते तुम्हाला योग्यरित्या मिळून जाईल, कोणत्याही प्रकारची तक्रार होणार नाही. लवकरात लवकर करून घ्या या दृष्टीने मी देखील सांगेन तुम्हाला आणि सरांनी देखील तसंच मार्गदर्शन केलेलं आहे. Cameraman Swami Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.